नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे इंग्लिशबद्दल. आपण बघतो की इंग्लिश आताच्या काळामध्ये खूपच आवश्यक झालेली आहे, कारण तुम्ही कुठेही काम केलं तरी ते इंग्लिश तुम्हाला आलंच पाहिजे. सगळ्याकडे कंपनीमध्ये कम्प्युटर झाल्यामुळे लॅपटॉप वापरतात आणि मोबाईलमध्ये सुद्धा सगळीकडे इंग्लिशच आहे. तुम्ही दहावीच्या पुढे गेलात का तिथे इंग्लिश सुरू होतं. कुठलाही विषय घ्या तुम्ही, दहावीच्या पुढे 11वी 12वी किंवा कुठली फील्ड दुसरी निवडलं ती इंग्लिश आहे म्हणजे आहेच. English is must. Okay, तर त्यामुळे इंग्लिश हे एक आवश्यक भाषा झालेली आहे, एक व्यावहारिक भाषा झालेली आहे, कामासाठी ती आवश्यक झाली आहे. कारण त्याच्यामुळे तुम्हाला चांगला पगार मिळणार असतो आणि तुम्हाला चांगल्या कंपनीत नोकरी मिळणार असते. त्यासाठी तरी इंग्लिश प्रत्येकाने बोलायलाच पाहिजे. मी बोलतो वाचायला तरी सगळ्यांना येते, थोडंफार कळतं सुद्धा जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा, पण बोलणं हे थोडं खूप कठीण असतं. कारण एक तर आपल्याला सवय नसते इंग्लिश बोलण्याची, आपल्या आजूबाजू वातावरण तसं नसतं. आपण महाराष्ट्रातला मी बोलेन तर आपण जास्तीत जास्त मराठी बोलत असतो. आपले मित्रमंडळी सुद्धा इंग्लिशमध्ये बोलायला मागत नाहीत. आताची मुलं, आताची पिढी म्हणे ते एक इंग्लिश शाळेत जात आहेत फक्त पुण्या मुंबईला, पण इतर जो महाराष्ट्र एवढा मोठा आहे, इतर जिल्हे आहेत, तिकडची लोक तरी मराठी शाळेतच जातात. त्यामुळे त्यांचं इंग्लिश खूपच कच्चं असतं. मग ते लोक जेव्हा नोकरीसाठी समजा त्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, कुठली फील्ड पूर्ण म्हणजे कुठले इंजिनियर वगैरे झाले तरी सुद्धा त्यांचं इंग्लिश खूप कच्चं असतं. त्यांना म्हणजे त्यांना वाचता वगैरे येत असेल एक वेळ, त्यांना सगळं कळतं, पण त्यांना बोलताना त्यांचा प्रॉब्लेम होत असतो, त्यांना बोलायला जमत नसतं. तर त्यासाठी मी एक युक्ती सांगेन, आणि कारण ते आता ते खूप म्हणजे खूपच आवश्यक झालेलं आहे इंग्लिश हे. तर इंग्लिश शाळेतली मुलं सोडली तर तुम्हाला मराठी मुलांची खूपच हालत खराब आहे. ते मुंबईमध्ये सुद्धा आज म्युन्सिपाल्टी शाळा बंद होत चाललेल्या आहेत, मराठी शाळा पण सुद्धा बंद होत चाललेल्या आहेत. एकेकाळी नावाजलेल्या शाळांमध्ये आता मुलं जायला मागत नाही आहेत, म्हणजे पालकच पाठवत नाहीत त्यांना. आपल्या मुलांना ते इंग्लिश शाळेतूनच पाठवत आहेत, कॉन्व्हेंटमधूनच पाठवत आहेत. कारण का त्यांना भविष्य दिसतंय ना समोर, किंवा आताची परिस्थिती दिसतंय ना, इंग्लिश शिवाय पान हलत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशा काळात तुम्ही जर इंग्लिश नाही शिकले, मुख्यतः मी जे मराठी मीडियममध्ये जातात मुलं त्यांना सांगेन, त्या गावाच्या साईडला तर बापरे शाळा म्हणजे तिथे तर प्रोफेसर लोकांना सुद्धा इंग्लिश बोलता येत नाही. ते 8 दिवसापूर्वीच मला एक प्रोफेसर म्हणाले, त्या कोल्हापूरच्या आहेत आणि एक होती सांगलीच्या, त्या म्हणाल्या का आम्ही इंग्लिश आम्ही मराठीमधूनच शिकवतो इथे. त्यामुळे प्रोफेसर नाही बोलत तर मग विद्यार्थी काय बोलणार, अशी परिस्थिती आहे. त्या प्रोफेसरांना सुद्धा वाटत आपण सुद्धा इंग्लिश बोला, पण त्यांना पण तसं वातावरणच मिळत नाही ना, आजूबाजूला कोण इंग्लिश बोलत नाही, समोर कोण बोलायला आहे, मित्रमंडळी बोलत नाहीत, मग ते कशाला बोलतायत ना, असं झालेली परिस्थिती आहे. मग मुलांची गोष्ट तर खूपच दूर राहिली. तर अशी परिस्थिती आहे. तर मी म्हणतो ते नाही परिस्थिती आपण निर्माण करायला पाहिजे. आम्ही जे युक्ती तुम्हाला सांगतोय, आता मी सुद्धा मराठी मीडियम मधून शिकलो आणि माझी सुद्धा खूप इच्छा होती, मग मी सुद्धा आता हल्ली हल्ली शिकलो ते.
कारण काय वातावरणच तसं मिळत नव्हतं. पण शेवटी मी ठरवलं आपण स्वतःच वातावरण तयार करायला पाहिजे. एकदा तुम्ही तो विचार मनात पकडला ना, काय मला इंग्लिश बोलायचंच आहे, मला इंग्लिश बोलायचंच आहे, तर आपोआप परिस्थिती निर्माण होत जाते. तुमची मनाची जिद्द सुद्धा असावी लागते, तुमचा तो एक पॉझिटिव्ह विचार सुद्धा असावा लागतो. तुम्ही जर निगेटिव्ह विचारावर फोकस कराल का नाही वातावरण नाही आहे, कोण बोलत नाही आहे, सगळीकडे बघावं तिकडे इकडे मराठीच बोलताय, तर तो तुम्ही कधीच बोलू शकणार नाही. जर तुम्हाला आत्ताच्या काळामध्ये चांगली नोकरी पाहिजे असेल, मोठ्या कंपनीत जॉब पाहिजे असेल, तर तुम्हाला इंग्लिश आलंच पाहिजे. नाहीतर तुम्ही घाबरूनच जा. मेन काय होतं माहित आहे, आपला कॉन्फिडन्स लेवलच एवढा खाली जातो ना, जर तुम्हाला इंग्लिश येत नसेल तर तुम्ही सगळीकडे घाबरतच राहणार. तुम्ही मोठी लोक आली तर एवढे घाबरून राहणार का लांब लांब राहणार, तुम्हाला बोलण्याचीच हिंमत होणार नाही. कारण जे मोठे उच्च शिक्षित लोक असतात, श्रीमंत लोक सुद्धा हे इंग्लिश सहज त्यांच्या तोंडातून येतच असतं, कारण ते इंग्लिश शाळेमधून शिकलेले असतात. जे उच्च शिक्षित आहेत त्यांचा अभ्यासच तेवढा असतो, तेव्हा ते सुद्धा मेहनत करून शिकलेले असतात. त्यामुळे आपली परिस्थिती एकदम जशी बोलतात ना भिजलेली मांजर असते तशी होऊन जाते. कसं करावं, मग आपण लांब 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 राहत राहतो. त्याच्यामुळे आपल्या चांगल्या चांगल्या ज्या मोठ्या कंपनीतल्या नोकऱ्या आहेत त्या जातात. आता गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या तर खूपच कमी आहे, 2% फक्त गव्हर्नमेंट नोकऱ्या, तर त्याच्यात आता भरती सुद्धा नाही आहे. आणि लाखो मुलं आपली आहेत, त्यांना कशी नोकऱ्या मिळणार ना. त्यासाठी प्रत्येकाने इंग्लिश बोलण्यासाठी धडपड केलीच पाहिजे. तुमची धडपड जेव्हा सुरू होणार ना, आपोआप तुम्हाला मार्ग सापडायला लागतो. पण तुम्ही दुर्लक्षच कराल तर पूर्ण आयुष्य तुमचं गरिबीत जाण्याची शक्यता असते, कारण त्याप्रमाणे तुम्हाला नोकरी मिळत नाही. आणि एका सगळ्यांना तर गव्हर्नमेंट जॉब मिळणार नाहीयेत, आणि जे प्रायव्हेट नोकऱ्या पाहिजे आणि तिथे जर तुम्ही इंग्लिश बोलता येत नसेल तर तुम्हाला ते कमी पगार देणार किंवा ते ठेवणार पण नाहीत मोठ्या मोठ्या ठिकाणी. आणि मग प्रत्येक वेळी तुमची पंचायत होणार, तुम्ही कारणं देत राहणार, मला इंग्लिश बोलता येत नाही, मला इंग्लिश समजत नाही, मला इंग्लिशचे शब्द येत नाही. कारणं देऊ नका. जे मी सांगतो तसं तुम्ही जर करायला लागाल तर आपोआप तुम्हाला इंग्लिश बोलता येईल. त्यासाठी तुम्ही स्वतःला एकदा समजावं लागेल काय मला बोलायचंच आहे, मला बोलायचं असं बोलतो. ज्वलंत जो विचार आहे तो तुम्ही ज्वलंत इच्छा तुमच्या मनात जर निर्माण झाली तर तुम्ही काही करू शकता. तशी परिस्थिती इंग्लिशच्या बाबतीत आहे. आणि हल्ली तर इंग्लिश आपली जी मुलं, मुख्यतः मी तरुण मुलांसाठी बोलेन, जी मराठी मीडियम शिकले त्यांनी तर जिद्दीने शिकायलाच पाहिजे. कारण पुढचं भविष्य तुम्ही बघितलं तर इंग्लिश शिवाय बोल मी मगाशी म्हणाल तर पानच हलणार नाही. इंग्लिश आवश्यकच होणार आहे कुठे. आणि आता हे नवीन नवीन काय काय टेक्नॉलॉजी येत आहेत, जसं आता AIच्या बद्दल आपण ऐकलो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, हे सगळं नवीन नवीन टेक्नॉलॉजी येईल तसं ते इंग्लिशचं प्रमाण वाढतच जाणार आहे. आणि दहावी नंतर सगळीकडे इंग्लिशच होत चाललेलं आहे. आता मला वाटतं सरकार पण काहीतरी सिलेबस बदलत आहे का, किंवा जे दिल्लीच्या बोर्ड प्रमाणे करा, इंटरनॅशनल लेवलला करायला बघताय शिक्षण आपलं, मग त्याच्यामध्ये ते इंग्लिशचा भर ते जास्त देणार आहेत, असं झालेलं आहे आता. त्यामुळे इंग्लिश आवश्यक आहे. पण काय होतं माहिती आहे, आपलं वातावरण असं असतं ना, ते आपल्याला जमत नाही, पण ते वातावरण आपण तयार करावं लागेल, तेव्हाच तुम्ही बोलू शकाल. नाहीतर तुम्ही घाबरून घाबरून ते तुम्ही काहीच करू शकणार नाही आयुष्यात. काय माहिती आहे, मी हे मुद्दामून का बोलतोय, मी मुद्दामून इंग्लिशबद्दल का बोलतोय, कारण आपलं भविष्य त्याच्यावर अवलंबून आहे. तरुण मुलांचं मुख्यतः, जे आता 10वीच्या पुढे आले असतील, 11वीत 12वीत, त्यांना जर येत नसेल तर ते लेक्चर ऐकणार नाही, सगळं डोक्यावरून जाणार आहे त्यांचं, इंग्लिशमधून जर बोलत असतील तर. जर आता मी सांगितलं पुणे मुंबई सोडलं तर मला वाटतं सगळीकडे त्या स्वतः प्रोफेसर म्हणाल्या का मराठीमधूनच आम्ही शिकवतो, तर तुम्ही काय बोलणार तुम्ही इंग्लिश ना. आणि इंग्लिशचं मग ते आपोआप ते लांब लांबच राहत जातो, मग तो विषय आपण लांबच राहतो, मग तो लक्ष देत नाही आपण. आपण ते स्वतःसाठी एक स्वतः त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील, अशी परिस्थिती सध्या आहे मराठी मुलांसाठी. जे मराठी शाळेत शिकले त्यांच्यासाठी स्वतःच धडपड करावी लागणार आहे. कोणी येऊन तुम्हाला सांगणार नाहीये का इंग्लिश असं का शिका तसं शिका. तुम्ही क्लासमध्ये कुठल्याही गेला तिथे जास्त करून व्याकरणावरच भर असतो, आणि ते काय 2-3 महिने शिकवतील, त्यांची सगळी ती माहिती देण्यात, रूल्स सांगण्यातच ग्रामरचे 3 महिने निघून जातात. असं करा तसं करा, पण तुम्ही प्रत्यक्ष जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही, तुम्ही बोलू शकणार नाही. बोलणं खूप आवश्यक आहे आत्ताच्या जगामध्ये. इंग्लिशच्या बाबतीत मी सांगेन, बोलाल तरच तुमच्या तोंडातून शब्द येतील. तर ह्यासाठी मी एक युक्ती अशी सांगेन की फक्त 3 महिने तुम्ही हा प्रयत्न करायचा आहे की इंग्लिश बोलायला सुरू करायचं आहे. आता तुम्ही बोला इंग्लिश, मी फक्त इंग्लिश 3 महिने बोलायचंच आहे, नाही वाचायची गरज आहे, नाही ऐकायची गरज आहे, नाही लिहायची गरज आहे. फक्त 3 महिने इंग्लिश इंग्लिश आणि इंग्लिश बोलायचं आहे. तोंडातल्या तोंडात म्हणा, एक कुठे शांतपणे जाऊन म्हणा, जिथे कोण नाही अशा ठिकाणी जाऊन म्हणा, असं मी बसलोय तसं मोबाईल समोर बसून म्हणा. आता तुम्ही म्हणा मी येणार कसं आम्हाला इंग्लिश, तुम्ही शाळेत शिकलेले आहात म्हणजे इंग्लिश एकदम का तुमच्यासाठी नवीन नाहीये. शाळेमध्ये तुम्ही वाचलेला आहे, इंग्लिश विषय होता, म्हणजे थोडंसं इंग्लिश डोक्यामध्ये आहे. ज्यांनी कॉलेज केले आहेत, ज्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केले आहे, 12वी 15वी, त्यांना पण इंग्लिश त्यांनी थोडं तरी पाठांतर केलेलं असतं, वाचलेलं असतं, त्यामुळे त्यांना पण त्याची जाणीव आहे, थोडीसे इंग्लिश शब्द त्यांच्या पण डोक्यात आहे. फक्त त्यांना असं वाटतं ते येणार नाहीत माझ्या तोंडातून, पण जेव्हा तुम्ही बोलायला सुरू करता तेव्हा आपोआप ते येणार आहेत. पण 3च महिने हे करायचं आहे, कारण नंतर तुम्हाला मग त्याचा अभ्यास सुरू करावा लागणार आहे. 3 महिने फक्त प्रॅक्टिस, फक्त बोलायची करायची, ही एकच गोष्ट तुम्हाला करायची, फक्त बोलायचं आहे, बोलायचं, चुकलं तरी बोलायचं, चुकलं तरी बोलायचं. पहिले काही दिवस चुकतील, तोंडातून शब्द येणार नाहीत. पण रोज एक सवय, एक टाइम टेबल ठेवायचं. बाबा सकाळी उठल्यावर जर तुम्ही नोकरी करत नसाल तर किंवा करत असाल तरी सुद्धा एक 10 मिनिटं तरी बोलायचं आहे. मग मध्ये संध्याकाळी परत 10 मिनिटं बोलायचं आहे, अर्धा तास बोलायचं आहे. मध्ये वेळ मिळत असेल, घरी असाल तुम्ही तर मधल्या वेळात बोलायचं आहे. किंवा स्वतंत्र एकटे चालत येत असाल, गाडीतून असाल तर आतमध्ये म्हणायचं. फक्त 3 महिने ही प्रॅक्टिस करा, बोलण्याचीच फक्त करा. वाचू नका, लिहू नका, ऐकू नका, काही करू नका. 3 महिने फक्त बोलायचे बोलायचे. तोंडाला ती सवय होणं खूप आवश्यक. जिभेला जशी सवय होईल म्हणजे शब्द आपोआप तोंडातून बाहेर यायला लागतील. कारण जो पण तुम्ही बोलत आहे तो पण येणारच नाही. जसे आबा आता मुंबईला तुम्ही बघा, हिंदी लोक खूप आले, आपोआप हिंदी आपण बोलायला लागलो. मराठी लोक कोणी आपल्याला शिकवली नाही, आपण वाचलं नाही, लिहिलं नाही, काय मग ऐकलं फक्त ते लोक काय बोलायचे आणि बोलायला सुरुवात केलं. तसं इंग्लिश आपल्या डोक्यात असतं, एकदम काय आपण हे नसतो का अजिबात येत नाही असं नसतं. आणि जर तुम्हाला तसं पण जमत असेल तर थोडं ऐका रोज, बसमध्ये ऐका, ट्रेनमध्ये ऐका, थोडंसं ऐका, पण बोलायला जास्त जास्त वेळ द्या. फक्त 3 महिने द्या, नंतर पुढे मग तुमची स्पीड वाढेल आपोआप, बोलण्याची वाढेल, वाचण्याची आहे ते समजायला लागेल, त्यामुळे अजून मजा येईल, लिहायची स्पीड वाढेल, सगळं ऐकण्याचा मजा येईल. पण हे 3 महिने फक्त आणि फक्त बोलणे, बोलणे आणि बोलणे हे जर तुम्ही कराल तर तुम्हाला इंग्लिश येऊ शकतं आणि मग पुढचा प्रवास सोपा होऊन जाईल. 3 महिन्यानंतरचा प्रवास सोपा होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे ऐकले याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केले याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.